नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बाहेर मस्तपैकी असा पाऊस पडत आहे. पाऊस, चहा आणि कांदा भजी ह्याचं प्रेमच वेगळं आहे. तर चला तर आज आपण हीच कांदा भजी, ती पण पाणी अजिबात न वापरता कुरकुरीत कशी करायची ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण आता या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी पाच ते सहा कांदे असे उभे चिरून पातळ घेतलेले आहेत. एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, धणे घेतलेले आहेत असे बारीक कुटून, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट मसाला, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी बाउलमध्ये कांदा घालून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. मग हाताच्या साहाय्याने हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स करून घ्यायचं. पंधरा ते वीस मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कांद्याला चांगलं पाणी सुटेल. आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत. मस्तपैकी असं कांद्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे, हळद घालून घ्यायची आहे, धणे घालून घ्यायचे आहे, ओवा घालून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहोत व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता हे मिश्रण हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहोत. इकडे पाण्याचा वापर नाही करायचा आहे. जे कांद्याला पाणी सुटलं आहे त्यांनीच आपल्याला हे बॅटर ओलं करून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पाण्याचा वापर न करता कुरकुरीत भजी तयार होतात. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये भजी सोडणार आहोत. असे भजी सोडायचे आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे भजी चांगले तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपले भजी झालेले आहेत. पाण्याचा वापर न करता अगदी कुरकुरीत असे भजी तयार होऊ शकतात. आपले कांदा भजी तयार झालेले आहेत. माझी ही कुरकुरीत असे कांदा भजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.